नमस्कार, मी गौरी वाकचौरे. आवाज जनतेचा या न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. चला तर घेऊया दिवसभरातील सुपरफास्ट बातम्यांचा वेगवान आढावा.
मुंबईच्या अँटॉप हिल परिसरात चाळीची भिंत कोसळून दुर्घटना, दोन महिलांचा मृत्यू. अमोल कीर्तीकरांना मतमोजणी केंद्रावरील सीसीटीव्ही फुटेज देण्यास जिल्हाधिकाऱ्यांचा नकार. उद्धव ठाकरेंशिवाय पर्याय नाही हे लोकांना कळलंय, मुख्यमंत्री आपला असावा यासाठी निवडणूक महत्त्वाची: आदित्य ठाकरे. मराठा आरक्षणाचा प्रश्न पंधरा दिवसांत निकाली काढा, भाजपाच्या मराठा आमदारांची बैठकीत मागणी. राम मंदिर बॉम्बने उडवण्याची दहशतवाद्यांची धमकी, अयोध्या अलर्ट मोडवर. जनाई शिरसाई योजनेने पाणी कालव्याऐवजी बंदिस्त पाईपलाईनद्वारे चारशे पन्नास कोटी रुपयांची मदत देणार, उपमुख्यमंत्री अजित पवार. नाशिकमध्ये सलग दुसऱ्या दिवशी जोरदार पावसाची हजेरी, रस्त्यावर पाणीच पाणी, नागरिकांची तारांबळ. शिखर बँक घोटाळ्यात अजित पवारांच्या क्लीनचिटला अण्णा हजारेंचा आक्षेप, क्लोजर रिपोर्टला देणार आव्हान, याचिका दाखल करण्यास कोर्टाने दिला वेळ. ताज बनवला जगात दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात वेगाने वाढणारा हॉटेल ब्रँड. तातडीचा गर्भपात आता वैद्यकीय मंडळाच्या कक्षेत, राज्य शासनाची उच्च न्यायालयात माहिती. लेखिका अरुंधती रॉय यांच्याविरोधात यूएपीएचा खटला चालणार, नायब राज्यपालांनी दिली परवानगी. दक्षिण आफ्रिकेची लाज एका धावेने वाचली, नेपाळविरुद्धच्या सामन्यात झाले खंडीभर विक्रम. जी सेव्हन परिषदेत पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि इटलीच्या पीएम जॉर्जिया मेलोनी यांची सेल्फी व्हायरल. पंढरपूरकडे निघणाऱ्या प्रत्येक दिंडीला वीस हजार रुपयांचे अनुदान, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची माहिती. कॉम्प्युटर ठेवतोय तुमच्या प्रत्येक हालचालींवर नजर, विंडोजबद्दल धक्कादायक संशोधन आलं समोर. ज्यांनी रामाची बाजू घेतली ते आता सत्तेत, भाजपला अहंकारी म्हणणाऱ्या संघाच्या वरिष्ठ नेत्यांचा यू-टर्न. IT क्षेत्रावर मंदीचे सावट, मोठ्या कंपन्यांमध्ये दहा हजार फ्रेशर ऑनबोर्डिंगच्या प्रतीक्षेत. सगळ्यांना बरोबर घेऊ, नाराजीच्या चर्चेवर छगन भुजबळांनी सोडलं मौन. बाजारात रेनकोट, छत्र्या खरेदीसाठी गर्दी, छत्र्या, रेनकोटच्या दरात वाढ.
या सुपरफास्ट बातम्यांमध्ये इथंच थांबूया. पुन्हा भेटूया ताज्या बातम्यांसह. नमस्कार.